आहोत. दिवाळी सण साजरा का करतात, दिवाळी या सणाचे महत्त्व काय आहे आणि दिवाळीमध्ये सोन्या चांदीपेक्षा सुद्धा अधिक मौल्यवान कोणत्या वस्तू आहेत की त्या खरेदी केल्याने घरामध्ये लक्ष्मी सतत नांदेल, घरात सतत सुख, शांती, समाधान, आयु आरोग्य लाभेल. या वस्तू आपण काही खरेदी करणार आहोत त्या वस्तूही मी सांगणार आहे आणि दिवाळी या सणाचे महत्त्वसुद्धा या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर बघा, दिवाळी हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा आणि आनंददायी सण आहे. अंधारातून प्रकाशाकडे जाणे हाच या सणाचा मूलमंत्र आहे. आता पुराणातील म्हणजे पौराणिक काळातील जर याचं आपण महत्त्व बघितलं ना, तर ज्यावेळेस भगवान श्रीराम अयोध्येमध्ये आले होते त्या दिवशी दिवाळी हा सण साजरा केला होता आणि दिवाळीच्या दिवशीच भगवान श्रीरामसुद्धा अयोध्येमध्ये आले होते. तर त्या दिवशी श्रीरामांनी 14 वर्षांच्या वनवासानंतर आणि रावणाचा वध करून अयोध्येत आगमन केले होते आणि त्या दिवशी आनंदात दिवे लावले होते, त्यामुळे दीपावली हा सण साजरा केला जातो. आता त्या दिवशीच लक्ष्मी देवीचा सुद्धा प्रादुर्भाव झालेला आहे. म्हणजेच लक्ष्मी देवी सुद्धा त्या दिवशी समुद्रमंथनामधून महालक्ष्मी देवीचा जन्म दिवाळीच्या काळात झाला, त्यामुळे लक्ष्मीपूजन हा सण दिवाळीचा मुख्य भाग आहे. आता त्या दिवशी धर्म आणि व्यापारिक परंपरा जर बघायचं झालं तर व्यापारी समाज या दिवशी नवीन वर्षाची सुरुवात करतात. जे कोणाला नवीन एखादा बिझनेस चालू करायचा आहे ते बरेचसे नवीन बिझनेस चालू करतात. कोणाला एखादं शॉप वगैरे टाकायचं असेल तुम्ही ते शॉप टाकू शकता. कोणाला काही कुठल्याही उद्योगाची सुरुवात करायची असेल तर आपण दिवाळीच्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी करत असतो किंवा दसऱ्यामध्ये विजयादशमीच्या दिवशीसुद्धा आपण सुरुवात करतो. हे शुभ मुहूर्त आहेत. आता व्यापारी समाज या दिवशी नवीन वर्षाची सुरुवात करतात, पण त्या दिवशी पूर्ण वर्षाचा व्यवहार हा त्यांचा दिवाळीच्या लक्ष्मीपूजनचा एक मुख्य भाग मानला जातो. त्या दिवशी त्यांनी त्यांचं जे काही वर्षभराचं जे काही त्यांचं असतं की बाबा मॅनेजमेंट किंवा फायनान्शियल जे काही मॅनेजमेंट असतात, फायनान्शियल इन्कम असतात, त्यामध्ये जे काही मायनस वगैरे झालेले पैसे त्या दिवशी त्यांचं ते खातेपुस्तकांचं पूजन पण करतात आणि त्या दिवशी तो हिशोब पण काउंट करत असतात काही बरेचसे लोक. आता दिवाळी सणाचं महत्त्व काय आहे तर घरातील अंधकार, अशुद्धता, दुःख, नकारात्मकता दूर करण्यासाठी आपण दिवाळी सण साजरा करतो. तसंच लक्ष्मी देवीचे स्वागत करून समृद्धी आणि आनंद प्राप्त करतो. कुटुंबामध्ये एकोपा राहावा, प्रेम आणि नवचैतन्य आणण्यासाठी सुद्धा आपण दिवाळी सण साजरा करतो. या काळात प्रत्येक दिवसाचा धार्मिक अर्थ असतो. आता बघा, यावर्षी दिवाळी चालू होत आहे 17 तारखेला. त्या दिवशी रमा एकादशी म्हणजेच आहे वसुबारस.
तर आता वसुबारस त्या दिवशी गोवत्स द्वादशी सुद्धा म्हटलं जातं. तर त्या दिवशी गोमातेचं पूजन केलं जातं. आता धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी माता व लक्ष्मीपूजन हे दोन्हींची पूजा केली जाते. नरक चतुर्थीच्या दिवशी अभ्यंग स्नान म्हणजेच त्या दिवशी सर्व पापनाश होतात, आरोग्यवर्धन होतं आणि आयु आरोग्य सुख लाभतं असं म्हटलं जातं. आता लक्ष्मीपूजन अमावस्येच्या दिवशी असतं, तर ते लक्ष्मी देवीची पूजा आपण त्या दिवशी करत असतो. बलिप्रतिपदा पाडवा म्हणजे समृद्धी व सौहार्दाचा दिवस, म्हणजेच त्या दिवशी आपल्या पतीला पत्नी ओवाळून त्यांना आशीर्वाद देत असते किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांना यश यावं असं पत्नी पण त्यांना आशीर्वाद देत असते आणि त्यांना ओवाळत पण असते. त्याच दिवशी परत नंतर त्या दुसऱ्या दिवशी आहे भाऊबीज. भाऊबीज तर आहे तर बंधू आणि भगिनींचा तो एक प्रेमाचा दिवस असतो. आता आपण मगाशी पण सांगितलं की आता दिवाळीमध्ये कोणत्या वस्तू खरेदी केल्या पाहिजे. म्हणजे आता बघा, प्रत्येकजण सोनं चांदी खरेदी करू शकतो का? सोन्याचे भाव गगनाला भिडलेले आहेत. सोनं सध्या खूप महाग झालेलं आहे, त्यामुळं प्रत्येकजण सोनं खरेदी करू शकेल असं नाही आणि केलंच पाहिजे असंही नाही. तर तरी पण धनत्रयोदशीला जे काही सोनं वगैरे खरेदी करणार असेल, सोनं चांदीचे दागिने, तर तुम्ही ते धनत्रयोदशीला घ्या, कारण ते एक धनलाभासाठीचं प्रतीक आहे. म्हणजे त्या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं चांदी दागिने खरेदी केले पाहिजे. कशासाठी? तर धनलाभासाठी. त्याचबरोबर आपल्या आरोग्यासाठी व सकारात्मकता, आपल्या घरातील सकारात्मकता वाढवण्यासाठी तांबे आणि पितळेच्या वस्तू पण तुम्ही काही खरेदी करू शकता. मग आता तुम्ही एखादा एखादा पितळेचे ताट घेऊ शकता किंवा एखादा तांब्याचा कलश वगैरे घेऊ शकता. कशासाठी? त्या दिवशी ते धनत्रयोदशीला घेतल्यामुळं आपलं आरोग्य चांगलं राहतं, घरातलं आरोग्य चांगलं राहतं आणि घरामध्ये एक सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी वाढवतो. म्हणून धनत्रयोदशीला तांब्या किंवा पितळसुद्धा खरेदी केलं पाहिजे. आता स्टीलचे एखादं भांडं, आता बघा स्टीलच्या छोट्या छोट्या हे असतात ना आरत्या वगैरे, आरती म्हणतो किंवा स्टीलच्या छोट्या आपण देवाला वगैरे ठेवायचे साखर किंवा देवाला प्रसाद वगैरे ठेवायचे डिश वगैरे असतात, तुम्ही त्याही एखादी घेऊ शकता. त्यांनी काय होतं तर घरात संपन्नता टिकवतो, घरात संपन्नता टिकवतो. त्या दिवशी परत नंतर धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी आणि गणपतीची मूर्ती पण तुम्ही घेऊ शकता. ती कशासाठी? तर ती पण धनलाभासाठीच घेऊ शकता. परत नंतर तुम्हाला झाडू खरेदी करायचा आहे तर तुम्ही धनत्रयोदशीलाच घेऊ शकता झाडूसुद्धा. आता त्या दिवशी बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी त्या दिवशी आहे शनिवार, धनत्रयोदशीच्या दिवशी आहे शनिवार आहे. मग आता बरेचसे लोक शनिवारी मीठ वगैरे आणत नाहीत. आता आमच्याकडे तर अशी पद्धत आहे, आम्ही शनिवारी घरामध्ये मीठ आणत नाही. मग तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही लक्ष्मीपूजनच्या दिवशी पण आणू शकता किंवा त्या दिवशी अमावस्या असल्यामुळे सुद्धा काही लोक आणत नाही, तर तुम्ही वसुबारसच्या दिवशी आणा, शुक्रवारी किंवा त्याच्या आधीच आणून ठेवलं, दिवाळीच्या आधीच आणून ठेवलं तरी चालेल. पण त्याची सुद्धा पूजा तुम्ही धनत्रयोदशीला सुद्धा केलीच पाहिजे, कारण ते सुद्धा एक खूप लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. आता कुबेरदीप, त्या दिवशी कुबेरदीप सुद्धा तुम्ही घ्यावा. तर कुबेरदीप कशासाठी असतं बघा, कुबेरदीप हे कुबेरदेव हे म्हणजे धनलाभासाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत आणि त्यामुळं काय होतं तर घरामध्ये प्रकाश, बुद्धी आणि यश वाढवतो. ते यश मिळवण्याचे देवता आहेत, ते धनलाभचे देवता आहेत. कोण? कुबेरदीप. तर बघा आता बऱ्याच महिला असं घरात पण करतात, दर गुरुवारी किंवा दर शुक्रवारी वगैरे कुबेरदीप लावत असतात आणि तो लावायचा असतो उत्तरेच्या दिशेने. म्हणजे ज्या वेळेस आपण कुबेरदीप लावत असतो त्याचे जो वाती असतात ना, आपण उत्तरेच्या दिशेने, किंवा आता कुबेरदीपमध्ये कोणी कोणी तूप घालतात आणि तुपामध्ये सहसा वाती तर टाकत नाहीत, त्याच्या तुपामध्ये फुलवाती असतात. मग त्या फुलवाती जरी त्यामध्ये ठेवल्या आणि तो जरी दिवा लावला तर तो फक्त उत्तरेच्या दिशेने ठेवायचा, कारण असं म्हटलं जातं की कुबेरदीप घरात असल्याने उत्तरोत्तर प्रगती होत असते आयुष्यामध्ये, धनलाभ होत असतो आणि त्याची सुद्धा पूजा करा तुम्ही, खूप छान अनुभव होईल. मी सुद्धा तसं करत असते, कधी गुरुवारी किंवा शुक्रवारी दिवाळीच्या दिवसामध्ये कुबेरदीप घरामध्ये लावायचा, कुबेरदीपची पूजा वगैरे करायची. याच सगळ्या गोष्टी आहेत धनत्रयोदशीला खरेदी करण्याच्या. परत नंतर धनत्रयोदशीला बघा कोरफडसुद्धा खूप लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. कोरफड, तुळस आणि मोगरा ही झाडंसुद्धा धनत्रयोदशीला लावले जातात, कारण हे सुद्धा एक काय आहे, लक्ष्मीचं प्रतीक आहे. आता याच्यामुळे काय होतं तर लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये टिकतो. आता घरात लक्ष्मीचा स्थायिक वास राहण्यासाठी आपण काय केलं पाहिजे तर घर स्वच्छ केलं पाहिजे, प्रकाशवान सुगंधित ठेवलं पाहिजे, दररोज संध्याकाळी दिवा, लक्ष्मीचा मंत्र म्हटला पाहिजे, दीप लावला पाहिजे आणि त्यामध्येच ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमा ह्या मंत्राचा जप आपण सतत केला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी आहेत, आपण सगळ्यात दिवाळीच्या आधीच घेऊन ठेवा किंवा आता ज्या काही गोष्टी मी सांगितल्यात त्या धनत्रयोदशीलाच आणा. बघा काही दिवसांना असं असतं की ते एक त्या दिवशीचं खूप छान असं मुहूर्त असतं आणि त्या दिवसाला पण अनन्यसाधारण महत्त्व असतं. आपण त्या गोष्टी त्या दिवशी खरेदी केल्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये खूप छान बदल होतात आणि तुम्ही पण करून बघा. आणि अशीच तुम्हाला छान छान माहिती माझ्या चॅनलवरती सतत देत राहील. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.